नाही काय माहिती आहे तेव्हा.
जुनी पिढी अजिबात बघत नाही.
काय नाही काय ह्यो बारका मोबाईल हो का, हे आपलं आलं आपलं लावलं की पुढं उचलायचं, आलो झालं, कुणाला लावता पण ना, हे असं झालं या. हे नको म्हणत होतं पण म्हणते ते काय काय अडचण आली तर लावला तर उचला फक्त.
हा.
ते बटन सांगून ठेवलं इथं, ते बटन आपलं दाबायचं आणि आलो म्हणायचं.
वाईट वेळेत भरायचं नाही.
हा, वाईट वेळच बरं आहे तेवढा.
हा.
मग आमचं म्हातारं काय करायचं, गोफळा पण बांधायचं आणि काशऱ्याने पण बांधायचं.
हा. टाकला पाण्यात.
आणि द्यायचा पाण्यात टाकून, पाण्यात टाकला की तो भोपळा काय करायचा, वरच राहायचा तरंगायचा, आणि मग आम्ही पुढं पवायचो मग खालनाचं.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
नमस्कार मित्रांनो, हे कोकणी वाल, हे कोकणी वाल असं आहे, अशा पद्धतीचं आहे, फक्त नांगरकी करायची आणि त्यातमध्ये असं टाकून फक्त द्यायचं. त्याला पाणी नाही, 4 महिन्याचं पीक आहे, पाणी नाही काय नाही, नुसतं टाकून द्यायचं शेतकऱ्या मालकाने. अख्ख्या काळ्या उन्हाळ्याचा चैत माही शिमगा, पूस माही शिमगा, ह्यातमध्ये ते 3 महिन्यात हे वाल तयार होत्यात बिन पाण्याचं. आणि हे बघा, हे आम्ही तिकून विकत घेतलेले 100 रुपये किलोनी. आणि त्याला बघा मित्रांनो, हे असं 3 दिवस पाण्यात भिजाय घालायचं, त्याच्यानंतर गरम पाणी घ्यायचं. गरम पाण्यामध्ये आता घेतलं उगवलं, हे बघा याला मित्रांनो असं कोंब येतात. आता कोंब आलं की सोलायचं, सोलायचं आणि ह्याची भाजी बनवायची. इतकी खायला टेस्ट लागते ना, का कशामुळं तर बिन पाण्यामुळं. आपल्या इकडची सर्व पिकं असतात आणि आपल्या भागात या कुठल्या पण तुम्ही जा, लातूर, बीड, उस्मानाबाद इकडे जरी गेलं तर हे पीक कुणालाच मिळू शकत नाही. हे फक्त घाटापासून खालीच पनवेल, रायगड, ठाणा, कल्याण, भिवंडी, वज्रासरी ह्या साईडला हे फक्त पीक मिळू शकत आहे. आपल्या भागात तुम्ही 500 रुपये किलो म्हणलं तरी हे धान्य मिळू शकत नाही. तुम्ही काय काय बघणारला वाटेल की हे माणूस काहीतरी बोलतोय, पण ह्या पिकाचं नाव आहे वाल. आणि वाल म्हणून हे असं नाही की घेवडा, पावटा, वाल, हे ह्या 4 प्रकार आहेत. हे प्युअर गावठी प्रकारचा वाल म्हणतात ह्याला, बिन पाण्याचा. हे बघा हे मित्रांनो, मी असं सोलतोय. हे बघा, हे असं सोलायचं चाललंय. हे बघा, हे सलपाट बाहेर आणि त्या सलपाटामधून बघा हे बघा हे असं बाहेर निघतंय. असं ह्याच्या पद्धतीत हे चाललंय मित्रांनो. बघा हे कसं काय वाल आहे, तुम्हाला हे बघा दावतोय मी सोलून.
आता कसं कसं बनवायचं ग?
हा, तर बनवायचंय काय, कांदा चिरायचा, थोडा कांदा चिरायचा, मग तेल वतायचं, ते शिजाय घालायचं, मग त्याला वाटण वाटायचं, वाटण टाकायचं, मीठ, मसाला.
तर तात्या, किती किलो आणलं होतं?
हे मी 5 किलो आणलं होतं बाबा.
सर्व मिळून का?
हा, सर्व मिळून. म्हणजे हे नुसतं वालच 5 किलो आणलं.
हा.
हे बाकी कडधान्य, हरभरा किंवा मूग, वाल, हे दुसरं आणलं, वेगळं आणलं. पण हे सारखं नाही खायचं.
कधीतरीच का?
हे असं महिन्यातून आठव झाली. दुसरं कुठलं पण भेटू शकत आहे आपल्या या भागात, पण हे भेटू शकत नाही ना, म्हणून याला 2-3 महिने थोडंसं टिकवायचं. आता हे काय, ह्यात तीन भाज्या होणार मित्रांनो. आजची भाजी होणार, संध्याकाळची भाजी होणार. आणि हे फक्त पाण्यातच राहतं, फक्त हे फक्त पाण्यातच राहतं, याला पाण्यातून बाहेर काढायचं नाही. आजची भाजी होणार. हे बघा, हे असं आहे. आता हे सोलायचं काम चाललंय. हे बघा, हे असं सोलावं लागतं आम्हाला.
तर हे कुठल्या गावाहून आणलेत?
हे मी आमच्या इथं देऊळवाडी गाव आहे.
हा.
कर्जतच्या शेजारी, नाना मास्तर नगर, तिथून आणलेलं आहे मित्रांनो हे.
मग तिकडं कशा करता गेलता?
हे आम्ही मेंढपाळ बांधव तिकडेच असू 8 महिने.
हा हा.
हा, त्याचा हे पाला खाली पडलेला शेतकरी आम्हाला देतात. नंतर आपण बोलता बोलता आपली ओळख आहे तीन पिढ्याची ना.
हा.
ते मग लोकांना 100 रुपयांनी देतात, आम्ही 80 रुपयांनी घेतलं होतं.
हा.
हा, का तर लय ओळख आपली तिथं असते ना. नाना मास्तर नगर आहे, रेल्वे ब्रिज शेजारी, असं आहे ते. ठीक आहे, सोलायचं काम चाललंय.
ह्याला म्हणलं जातं कोकणी वाल नाही का?
हा, कोकणी वाल. ठीक आहे, सोला लागतं, मेहनत येतोय. मेहनतीमुळे लोक याला खायला कंटाळतात. ठीक आहे, या सोलायचं काम चाललंय.
आणि ते पण बाळा देशी खाणार नाही तर हे मावळी खाणार नाही, देशी खाणार नाही, फक्त कोकणीच खाणार.
कोकणांना सवय काय?
आता याला बिरडा म्हणतात. काय म्हणतात?
बिरडा.
आता घाटाखाली जर गेलो ना आम्ही, बिरड्याचा कालवण खाणार का?
हा. हा.
अशी लोक म्हणतात. आपल्या इकडं वाल म्हणतात. काय म्हणतात?
वाल.
हा, तिकडं म्हणतात बिरडा. नाही, ही का आता हे बिरडा म्हणून आमचं चाललेलं आहे ना.
आता हे किती उशीर चालेल आता हे?
आता हे कमीत कमी आता हे कसं आहे, ह्याचं बोल आहे माकड खाणं. काय आहे?
माकड खाणं काय?
हा, माकड खाणं म्हणजे ते सोलल्याशिवाय तो उघडला. जर हे ह्याची सकाट जर खाल्लं ना, साली सकाट, तर नुसतं कडू. हे काय लागतं? नुसतं कडू लागतं हे. ह्याची हे सल्फर काढावंच लागतं.
आता काय याच्यात काय काय टाकायचं?
त्याच्यात होय, त्याच्यात टाकायचा कांदा आणि कुठं वांग असली तर वांगी बायचं बटाटा टाक. जेवढं टाकेल ना पदार्थ तेवढं ते गोड चव देणार. जेवढं आपल्या जवळ असेल तेवढं ते
तर आपल्यापेक्षा कोकणी लोक चांगलं बनवतात ना याला.
हो, जास्त खात्यात कोकणी. आपण कवा तरीच बनवतो ना. त्यात मध्ये चेअर खाणारी असतात, चेअर त्यांना चेअरला गोड पण नाही लागत.
नाना काय बघतो?
पाणी बघतो बाबा. बरं का?
हा.
पाणी बघतो या. म्हणलं मेंढर मेंढर धुयाला कवा काळात कसं काय पाणी, पण लय खोल पाणी आहे.
लय खोल ना?
लय खोल बोलवायच्या ना तशा बोलावं लागेल.
त्या मिळून ना?
हा, त्या टाइम तशा पडायला निघते.
दगडी आहेत ना पुढं?
पुढं दगडी पण आहे. हे लय भारी होतं. अशा बोलावल्या अशा ना, हे लय भारी होतं.
हा. इथनं उड्या टाकल्या तर बरं.
पण उड्या टाकल्या तर बरं. पाणी किती खोल आहे.
पाणी म्हणजे आता या खाणी बिणी झाल्यात. पूर्वी नाना तुम्ही पाणी कशाने पाजायचा?
पूर्वी असं नदी वड राहायचं, अशा खाणी कुठल्या नाही ना.
नाही ना?
ह्या खाणी आता निघल्या. कायसाठी? दगडी पाडायची, मग ही दगडी सडकला ह्याला बारकी न्यायची. ह्या आता निघल्या खाली, पहिल्या खाणी नव्हत्या.
तुम्ही
आणि आता या खाणीचा वापर लय व्हायला लागला का?
दगडी लय निघाली.
लय दगडी लागते त्या सडकला लागते त्या. आणि आता ते सिमेंट तयार होते या. काय होते?
सिमेंट.
सिमेंट पण होते तयार. आणि कच असते ना, ती कच पण आता लय खापायला लागली.
हा, तर याचा लय उपयोग व्हायला लागला.
म्हणजे लय वापर व्हायला लागला. ही कच कशाच आहे आता? हे जे झालंय ना, हे कचीच आहे.
हा, कच्ची ह्याच्यापासून बनलेलं आहे ना?
हा, हे काय खडी मिशनी कच आहे ना बारकी, त्यात सिमेंट टाकायचं, आणि ती कच कालवायची की झाला पोल तयार.
हा, झालं का? त्या पोलाच्या ह्याच्यात टाकलं की
मग झाला आणला उपयोगीला लगेच.
लगेच तार झाली.
लगेच तारा जोडायच्या गेले, कंपाऊंड झालं लगेच, लगेच झाडं आतमध्ये लावायची.
चला.
असं आहे बाबा. हे म्हणजे खाणीपासूनच हे तयार झाले. काय झाले खाणीपासून? आता खाणीत पाणी किती आहे बघ, फुल पाणी.
पाणी म्हणजे उन्हाळाभर पाणी टिकलं म्हणजे खाणे का ते सोपं आहे. हा.
आता हे कसं आहे, आपण फिरतो ना, त्याला ते आपल्याला जास्त आहे अनुभव आला.
हम्म. आपण त्यातलंच आहे. हा.
हा, कसं आहे, बाहेरचं माणूस जे शिकलेली सवारलेली पुण्यात आता राहणारे ना, ते पाणी त्याला वाटतं पाणी आहे, पाणी आहे, ते काय बुडं गेलं ना की लगेच बुडणार.
हा, हा,
आणि ते पोवाय शिकलेले नसते आत.
<laughs>
आता माझ्यासारखं आता उडी टाकली ना, लगेच पोहून जायला पडेल.
हा, गेला गेला. हा, म्हणजे नाव गेलं नाही ना काय करणार?
हा, नाही नाही, त्याचं काम नाही. शहरातले लोक बिचारे काय पाण्यात पोवाय शिकलेत का तेव्हा?
नाही ना.
आमचा आई वडील काय करायचं, भोपळा असतो का, तो भोपळ्याला बांधायचा दोऱ्या दोन, असा बांधायचा, हे बघ असा बांध.
हा. हा, बर. हा, <laughs> तवापासून शिकलाय का?
हा, कारण गोपळा पाण्यात बुडत नाही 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 नाही.
अजिबात
तर या गावाच्या गाड्या आहेत का, त्याच्या अशा पेंढ्या बांधायच्या जाम चांगला असे बांधायचं.
हा. हा,
मग त्याला जाम करायचं त्या गावाच्या पिंडीला, आणि मग तो कमरेला बांधायचा.
टाकायची उडी.
हा.
मग ते पवाय शिकला, कारण ते बुडत नाही ना.
अजिबात नाही पडत.
हा, तरंगत.
आणि केंड पण बांधतात काय काय.
हा, केंड आता केंड झाली, तेव्हा केंड होती होय. ते गावाचं ना गोबळ्याचं आहे ना, ते जुनं शिक्षण त्या काळात ना.
हो, त्यालाच नाव आलं नव्हतं. ते काय पाण्यात पडलं काय?
ते पाणी पित ते काय, त्याला चविष्ट पाणी लागतं या.
हा.
म्हणजे असं जिथं बकरं पाणी पिले, गुरु पाणी पिले, ते पाणी पित नाही ते.
ते चांगल्या ठिकाणी पाणी पिते या.
चांगल्या ठिकाणी पाणी पित या, असं शिक्षण बाबा. त्यामुळे आम्ही पाण्यात जरी आता पडलो ना तरी बुडत नसतो.
हा.
आमची पोरं पण शिकवले.
कारण ह्यो अनुभव आहे काय?
हा, जुना अनुभव.
हा, नवीन अनुभव हा खराच आहे का?
आताची कोण शिकवतोय पवायला? आता कोणी शिकवीत नाही पवायला, बरं का?
ती पवाय जाईनात पण. हा.
आता पवाय कोणी शिकवीत नाही.
गप असते ना.
शहरातल्या माणसाला का आता काय पाणी येतो शिकवायला?
ही गावाकडली माणसं.
आता आणि गावठी माणसं आपली गावरानची आहेत ना, ही शिकवते ते, अजून शिकवते ते अजून परत.
हा. अजून प्रथा या.
शहरातल्या माणसाचं काय, त्यांचं फक्त निघले काय शिक्षण, काय इंग्लिश मिडियमला.
कशात पण.
हा, इंग्लिश मिडियमला चालत, त्याला गाडी घरी नाही याला. आता असं निघलंय नवीन, तसं आमच्या काळात ते नव्हतं. इंग्लिश मिडियम नाही, काय नाही. शेतकरी पोरं आपले गुरं तपात राहायची.
हा.
शनिवार रविवार त्याला आला की सुट्टी तानाचा गुराक, म्हणजे असं चालायचं, कारण शेतकऱ्याला कामं राहायची ना, त्यामुळे मग ते पोरं सोरं लागायची गुराक.
हा. <laughs>
असं बाबा लय अवघड आहे, वनवासच आहे जरा. हा, लय वनवास आहे लय.
मग काय.
बरं, आता अडाणी गेल्यावर काय बुडायचं? काय बारीक पाणी आहे का? यात जर पडलं ना तर ते बाहेरच निघत नसतं.
हा.
पाणी लय खोल, बरं का, लय पाणी खोल, एवढं सोपं नाही.
तर नाना, आपला धनगर समाज हा का फिरतो?
हो. का फिरतो तर आजा पाजापासून ही सवय लावली ना मी आपल्या लक्ष्मीची, बकरीची आहे ना, ही आपली लक्ष्मी आहे.
हा. हा.
मग हिला चारण्यासाठी फिरायची बारी येते या. का एका जागेवर उभी करून तर तिथं बागल का? हा, म्हणूनच फिरतोय का ते या गावाला त्या गावाला त्या गावाला जावं लागतं या.
नाही ना.
कारण इथं 2 दिवस निघलं, दुसऱ्या गावाला 2 दिवस, एका गावाला तर 10 दिवस निघते का कुठं?
हम्म.
एका गावाला 10 दिवस का निघणार नाही? पाणी देणार कटाळणार, जास्त लोकांना त्रास दिल्यावर ती लोक कटाळणार. मग काय होतं, 4 दिवस काढ, 2 दिवस काढले की समाधान आले ना, ती पण म्हणणार की आयला धनगर मामा काल होता, आयला बकरी चारून गेली निघून. म्हणजे त्याला काय ते रसवंती हवस आली.
हा.
10 दिवस एका गावाला राहिला तिथं हवस नाही राहणार.
नाही ना.
मग त्याच्या गावाला फिरत राहतो बाबा, आज या गावाला उद्या त्या गावाला.
आणि फिरायची सवय पण असती.
आणि फिरायची सवय पण लक्ष्मी मिळू लागली या.
हा.
आणि नाही फिरवतो हिचं बागा ना.
काय होतं या?
बागाना.
तिचं बागाना.
म्हणजे पोट भराना म्हणायचं.
पोट तिचं भरानाच. बरं धनगराला काय ह्याच्याशिवाय हे सोडून काय माहिती नाही.
करमत पण नाही.
कुठं भांडणं नाही करणार, कुणा संग बार घेणार नाही, फक्त आपलं ते बकऱ्याला चारणार, पाणी पाजणार.
ते आपली गळगी ना बकऱ्याची खळगी.
संध्याकाळी आणि ती आपली खळगी आणि बकऱ्याची खळगी, बाकी खळगी काय नाही.
कोणाच्या कोणाच्या वाळल्या पाचोळ्या पाय देणार नाही.
पाय देणारच नाही त्याला, बाकीचं कळानाच काय, फक्त ते बकऱ्याची खळगी भरतोय आणि चपली भरतोय.
झालं.
कुणाच्या वाटत जाणार नाही, कुणाची भांडणं करणार नाही, काय नाही तसलं काय, फक्त खळगी भरायची बकऱ्याच्या जीवनाची आणि चपली भरून घेतोय.
झालं.
चालला मोर आपला. त्याला काय संध्याकाळ दादा टीव्ही नाही माहिती, काही माहिती नाही.
काहीच माहित नाही.
आता मोबाईल बारकी पोरं तरी वापर.
तर मला मागा का ठेवला होता?
मागं ठेवला होता जरा जनावर निघलो होतो तिथं, बरं का?
हा.
ते जनावर पेटावलं बरं का, ते काय गावलं नाही, पण ते मागणं म्हणलं तुला गावात बिवात काढ जरा.
केली स्वच्छता सर्वी.
आणि जर गावला तर म्हणलं जरा सोडून दे तिकडं. कसं होतं मारण्यासारखं पण त्याला नको आहे, तो बरं रानातलाच आहे आणि त्याचं रानच आहे, आपल्या जवळ जाईल पण काय नाही करणार तो. तेव्हा तेव्हा जरा म्हणलं कसं आहे अडचण, शेजारची अडचण काढल्यानंतर त्याला पण जायला.
ते कशात होतं गावात?
ते गावात आम्ही बकऱ्यांना काठी केली होती ना, त्या काठी खाली गावात वाढतच कुठं पण झालं तरी, काठी खाली गावात ना ते वाढल्या जात.
हा. तर त्यामुळं सर्व स्वच्छता केली नाही का?
सर्व स्वच्छता केली बरं झालं, परत जरी आला तरी फिरून जाईल ते आपला.
तर आता आपल्या राजाबाजाला काय दाना सांगितलं होतं काय नाही?
सांगितलं होता आणा, आणलं होय.
हे काय दिलं बांधून आता?
अरे लागा लागा असा बांधून आणते हो का. काय होतं ते बारक्या पोरागत त्यांना सवय लागलेली आहे, ते जर रानात त्यांना खायला नाही आणलं तर ते दिवसभर त्रास करणार मला.
या.
बरं का, त्रास करणार नसती. हे काय असा खिसा आहे, आता हे खिशात ठेवायचा देऊ आणि ठेवला की मग दिवसभर त्याला
ओकेच का हा? बघ राजाबाजी आली आपली.
आता त्यांना उली उली ती कसा दिया जावाय जरा असं लाडकं पोर. आपण कसं बारक्या पोराला चॉकलेट देतो, अशी चॉकलेट दिली की मग ते गप बसतं या.
हा. त्याला
ते पण येतंय ना, ठीक आहे, ते वाट बघूनच होत, हाक मारायची तर गरजच नाही त्याला.
बिना ड्रायव्हरचा आहे हा?
हा ते चाललंय कुडू कुडू काम त्यांचं खायचं. तो काय करतो बा, राजा उष्ट खातो पण बाजा नाही राजाचं उष्ट खात.
हा. अशी त्यांना सवय काय?
अशी सवय लागली म्हणजे त्याला याकडे हातात लागले, ह्याला याकडे हातात लागते आणि खिशाबरोबर ध्यान ठेवते या, कवा खिशात हात घालतो या.
कवा खिशात हात घालतोय?
या अशी बाबा सांगायचे काय आहे आता हे झालं बाबा. आता राजा आणि बाजा बरेच लोकांनी बघितलं, त्यांची महान कीर्ती व्हायला लागली राजा बाजाची. धन्यवाद, नमस्कार.